कसे आहेत सध्या? एकशे दहा. आणि मोठे एकशे तीस.
एकशे साठ रुपये.
नाही, दीडशे दीडशे रुपया दे का. आपली मसुरा ह्याच्यात गर्दी नसता. कुठचे तुम्ही?
निपाणी.
निपाणी. हे कसे आहेत?
पाचशे रुपये जोडी.
पाचशे रुपये जोडी. पैसे नेलात तुम्ही? हा, नागवे तुम्हीच बनवता अशी सगळी? ओरिजिनल लेदरात. कणकवलीच्या बाजारपेठेत आमची अंगणवाडीत हरवलेली बहीण भेटली आहे, साक्षी. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज वार आहे मंगळवार आणि आज असतो कणकवलीचा आठवडी बाजार. तर कणकवलीचा आठवडी बाजार खूप मोठा असतो आणि आज माझ्यासोबत आहे राज आणि राजची आई. तर आम्ही आज पहिल्यांदा चाललो आहे, भरपूर दिवसांनी चाललो आहे लालपरीने. तर एस टीचा प्रवास होणार आहे आणि कणकवलीचा बाजार पण तुम्हाला दाखवतो. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर कणकवलीला जाण्यासाठी आम्हाला दीड किलोमीटर चालत जावं लागतं रोडपर्यंत रामगडला, आणि तिथून बस असते. आणि सध्या ऊन खूप आहे, त्यामुळे फुल वाट लागतली आहे. तुमका काय घ्यायचं
मिरची घ्यायची.
मसाल्यासाठी? मसाल्यासाठी मिरची. तर हा रामगडचा मळा आहे, सगळीकडे शेतीच शेती, भुईमुगाची शेती आहे, इकडे मका, पुढे वाली आहेत, सगळा मळा भरलेला आहे. अरे तो बघ हर्षद. अय हर्षद, काय चाललं दुकानार? आम्ही कणकवले. हर्षद माहिती आहे ना तुम्हाला, प्राण्यांचे आणि पक्ष्यांचे हुबेहूब आवाज काढणारा. Five point six million. <laughs> दुकानावर चाललो. फायनली लालपरी आली आहे, बघूया थांबवतो काय. रिकामीचा आपली मसुरा, ह्याच्यात गर्दी नसता. चल तिकीट काढतोय, बघूया. पन्नास रुपये, पन्नास नाही साठ रुपये. साठ म्हणजे पंचवीस पंचवीस पन्नास. आणि महिला स्पेशल दहा रुपये. हनुमान जयंतीची तयारी सुरू आहे जोरदार. गोठण्यात पोचलोय, गर्दी कमी आहे. भरपूर दिवसांनी लालपरीचा प्रवास करतोय, भारी वाटतंय एकदम.
चला तिकीट संपली, चला बस गेली आपली. आता आपण जाऊया खाली बाजारात. kankavli टॉकीज, ही सगळी एसटीतली माणसं काजी वगैरे घेऊन आली आहेत. तर हे आहे काकडे टी हाऊस, इकडची मिसळ एक नंबर असते. तर पटवर्धन चौकात पोहोचलोय, इथून समोरून बाजार स्टार्ट होतो आणि इकडे आमचा आचरा रोड. चला पलीकडे जाऊया. आणि इथून हा बाजार सुरू होतो. छोटी गल्ली आहे पण वरतीपर्यंत बाजार असतो. चला बाजाराला सुरुवात झाली इथून. हे बघा गरे आहेत, आंबे, केळी, सगळं गावठी, खजूर. तर आपल्याला एकदम टोकावरती जायचंय, नंतर खाली खाली येऊया. वरती गर्दी जाम असणार आहे. इथून आता गर्दी वाटायला लागली आहे. ढालकाठीच्या इथून सगळी भाजी सुरू होते. इकडे वरती सगळी भाजी, मिरच्या असंच असणार आहे. हे बघा मिरचीवालो गायब झालो का?
कशी आहे?
आहेत आहेत.
फक्त दोनशे रुपये. मिक्स नाही ना, एकाच लेवलची आहे.
दोनशे रुपये. तर मिरची घेण्यासाठी वरच्या साईडला चाललोय.
आमच्या इकडे मिरची झाली आहे.
उन्हाने आमची लाई लाई झाली आहे. <laughs> तरी सावलीसाठी सगळं बांधलंय वरती मस्त. तर बाजाराच्या एकदम टोकावरती आलोय. इकडे पटकी देवीचं मंदिर आहे आणि इकडेच या साईडला समोर मच्छी मार्केट आहे आणि इकडे मातीची भांडी पण मिळतात. इकडे मातीची भांडी आहेत. कसं अंडो? अडीचशे. बरीच मातीची भांडी आहेत काय काय, छोटी मोठी. कसे आहेत अंडे? हा दोनशे. कैसून नेलात तुम्ही? हा नागवे. तुम्हीच बनवता अशी सगळी? ओके. बरीच भांडी आहेत. सोरकुला पण आहेत. सोरकुल कसा? ह्या ह्या सत्तर रुपये. इकडे मिरची बघूया.
फोडून बघा अशी मिरची, बघायला पैसे नाही, असे फोडून बघा. हा हे घ्या,
हम्म
किती किलो घेणार आहे? हा बघा, ऐकून घ्या इकडे.
कशी या?
हो किती किलो घेणार?
दोनशे.
चार किलो धरा.
चार किलो एकशे सत्तर. बोलत बसून एकशे साठ रुपये.
नाही, दीडशे दीडशे रुपया दे का
दीडशे दीडशे भाव दीडशे.
देतात.
माणसाला राग नाही मागितलं तर, परवडले तर देते नाही तर नाही म्हणताय,
मग मागूच लागता.
बरोबर आहे.
पण उभा राहून काम आपलं केलं पाहिजे, मागितलं पाहिजे.
दीडशेने देतायत काका,
जरा एक काय मिरची मी तुम्ही तिकटवाडी करा
दोनशे रेट होता, दीडशेने देतायत. कुठचे तुम्ही?
निप्पाणी
निपाणी, लांबसून इले.
इकडे पुढे करा.
बाजाराच्या एकदम वरच्या टोकाला मच्छी मार्केट आहे. इकडे बाहेर सगळी सुकी मच्छी.
हे पाच थोडी नी ये थोडी नी मागणी काय बघतो रे त्याचे देते ये माझ्या मीनाची भवानी किती वेळ शंभर रुपयाचे का दोनशे रुपयाचे आणि देते मग देते तुका काढून.
हा कश कशी आहेत दोडिया? कशी दोडिया? ही शंभर रुपयाची. जाऊन येतोय पुढसून.
हा ये रे ए कसा बघ
<laughs> kankavli मच्छी मार्केट. बापरे, बांगडे. हे बोट काय एवढी मोठी होत? गुंजली. हा
म्हणजे साडेतीनशे आणि एक तीनशे रुपयात देतो.
काय करली? साडेतीनशे. मच्छी मार्केटमध्ये बरीच गर्दी आहे, मंगळवार असला तरी पण गर्दीच गर्दी. बऱ्याच प्रकारचे मासे जेवढे मालवणच्या मच्छी मार्केटमध्ये दिसले नाहीत त्याच्यापेक्षा जास्त मासे इकडे दिसत आहेत. बघा त्या साईडला पण आहेत लाल मासे, राणे मासे वाटतं. हो बोको मासे घालूक नाही तुका गरियेक हे गावले तर. हे खायचे आहेत सरंगे.
सरंग हे सरंग तू बांगडे
अच्छा, हे कसे आहेत?
पाचशे रुपये जोडी.
पाचशे रुपये जोडी. कुठून इलात तुम्ही?
कणकवलीत कलमठात.
तिथलेच आहात?
हो कलमठात
कणकवलीतल्याच आहेत. आणि मासे कुठचे? मालवण.
मासे मालवण.
मालवणचे मासे. हे राणे.
ट्रॅक करा राहणार का
बटाटी चाळीस रुपये किलो, कांदे वीस रुपये किलो. इकडे वरच्या साईडला सगळी भाजीच भाजी आहे. भाजी, मसाल्याचे पदार्थ, मसाला, मिरची असंच आहे. आणि व्यापारी ना लांबून लांबून येतात, कोल्हापूर, निपाणी त्या साईडचे, त्यामुळे बाजार फुल भरतो, फुल गर्दी. कणकवलीच्या बाजारपेठेत आमची अंगणवाडीत हरवलेली बहीण भेटली आहे. साक्षी, ओळख तरी दाखव.
<laughs> हे गेलास सायली, <laughs> ही लाजतच सगळी. शी
घेऊ नको त्याला हरवला.
शा. गोलमो खारी बटर टोस्ट, लसूण पन्नास रुपये पाव. भाजी बघा किती जास्त प्रमाणात येते. कोल्हापुरी चप्पल कशी आहे? पाचशे रुपये. ओरिजिनल लेदर आहेत नाही विचारतोय रेट.
गावठी बनवलेले.
स्वतः बनवलेली आहे. kankavli बाजार फिरताना दोन कॉलेजच्या तरुणी <laughs> गो बघित पण नाहीत मला. साक्षी, कणकवलीत आपला मित्र आहे इकडे, modern gents collection Sohail Shaikh, त्याच्याकडे जाऊया. तर कणकवलीमध्ये वळंजू कॉम्प्लेक्समध्येच हे मॉडर्न जेंट्स कलेक्शन आहे. आतमध्ये सोहेल दादा आहे. हा बघा <laughs> कसं
अमोल भाई, तुझ्याकडे काय गेलं काय?
इथेच kankavli बाजार फिरा गेले.
kankavli बाजार घेतलं.
होय,
आता किती
झालो अर्ध घेऊन फिरान झालो, दाखवच होतो.
तुला घेऊन झालं, किराण झालं.
तर आपण कपडे इकडेच घेतो आणि खूप सारं कलेक्शन आहे जेंट्स.
आज काय घेऊचा की नाही?
हां, आज घेतलंय शर्ट बघूचं.
आज काय घेऊचा की नाही? घेतलेलं. हां,
तर काय काय भेटतं तुझ्याकडे? जेंट्स, लेडीज?
जेंट्स सगळं, शर्ट पॅन्ट.
लेडीजचं फक्त gents.
लेडीज नाही, ओनली Gents, Only gents.
okay, जेंट्सचं सगळं सामान.
हा आहे काय आपल्या बाजूला पण आहे ना, टी शर्ट ट्रॅक वगैरे तिकडे आहे.
ओके, टी शर्ट वगैरे घ्यायचे असतील तर साईडला आहे, दादाचंच आहे.
टी शर्ट कॅप तिकडे, शर्ट पॅन्ट सुद्धा तिकडे.
ओके, तिकडे हे बघा casual T shirt, cap, हां tracks वगैरे मस्तच.
तिकडे T shirt, cap, track pant, goggle बिगल सगळं इथे.
रोज चालू असतं ना शॉप?
हो, रोज डेली सकाळी नऊ ते रात्री नऊ.
ओके, आणि कॉल करून यायचं असेल तर नंबर सांगशील?
Seven five double eight four nine double two one six.
okay Okay, तर चांगल्या क्वालिटीचे कपडे इकडे मिळतात. मी इकडूनच घेतो कायम.
अमोलचं नाव घेतलं तर दहा टक्के discount extra.
Okay, येस.
Amol सावंतचं नाव घेतलं.
तर बघा किती कलेक्शन आहे, शॉर्ट्स वगैरे पण आहेत. तर इकडे बरेच बेल्ट्स आहेत. कितीपासून स्टार्टिंग आहे?
तीनशे पासून स्टार्ट, हजार पर्यंत आहे.
ओके ओके, हा कितीवाला आहे? एक बेल्ट घ्यायचा आहे.
तो फोर Hundred ब्लॅकमध्ये.
Four hundred. ओके, तर आज आपण फक्त बेल्टच घेतला आहे. शॉपिंगसाठी नंतर येणार आहे दोन दिवसांनी.
माझ्याकडून गिफ्ट तुला शॉपिंगला देतो पण हा जास्त शॉपिंगवरती झाल्यावर
गिफ्ट, जास्त शॉपिंग झाल्यावरती गिफ्ट वगैरे. ओके, तर बॉडी स्प्रे दिला आहे बघा. जास्त शॉपिंग केल्यावरती गिफ्ट पण मिळेल. <laughs>
गिफ्ट असतात.
सत्तर रुमाल.
ओके.
जशी शॉपिंग तसा गिफ्ट. <laughs>
<laughs> तर चला, अजून आपल्याला बाजार फिरायचा आहे, पुढे जाऊया. चलो बाय.
ये.
तर कॅफेमध्ये आलोय, राज पार्टी देतोय बड्डेची. <laughs> बड्डे टाइम अजून थोडं. पिझ्झा घेतला आहे. स्वाती काकी पण आली आहे आणि सतू काका. मोठी गँग झाली आता आपली. <laughs> गरमीन हैराण होऊ झाला म्हणून एसी दिलं जरा. ही रोजची गिरायका त्यांची. भुकेलेल्यानी आधी घ्यावा. उचल उचल घे रे राज. आपलं चिकन आहे, ह्यांचं व्हेज आहे. फणसाचं डी किलो बघ, ते फणसाचं डीक घातले नाही. हा डगावला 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 फणसाचं डीक बघ. तर आपला पिझ्झा आलाय चिकनवाला, बाकीच्यांनी व्हेज खाला. धडामांचं दुकान, इथे होलसेल सगळं मिळतं, चॉकलेट्स परत डाळी वगैरे सगळं. कोयते, भिडी, तवा, खोरं, कुऱ्हाड, कुदळ. हे बघा, बाजार फिरून आता खालच्या साईडला आलोय. आणि इथे ना विकास जनरल स्टोअर, इथे तुम्हाला स्टेशनरीचं सगळं सामान मिळतं, स्पोर्टचं वगैरे. हे बघा कसे आहेत आंबे?
हे सहाशे वाले आहेत.
सहाशे. आणि बिटके
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. हे सहाशे रुपये. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आंबे.
दोनशे रुपये किलो.
इकडे बऱ्याच ठिकाणी काजू घेतात. कसे आहेत सध्या? एकशे दहा. आणि मोठे एकशे तीस.
असे मोठे होय मग.
मोठे सात नंबर. ओके, सात नंबर एकशे तीस आणि छोटे मोठे मिक्स एकशे दहा. आंबे बरेच आले आहेत. आंबे कसे आहेत रे? चारशे रुपये. हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. चारशे रुपये अठरा.
हे बघ, हे हे ते चारशे वाले आहेत.
हा नको खाऊ नको.
आणि हे साडेपाचशे वाले आहेत. एक दोन तीन.
ओके, हे साडेपाचशे वाले, हे चारशे.
चारशे रुपये का?
आपण फळं घ्यायला आलोय. सफरचंद आहेत. कशी बोललात?
एकशे दोनशे तीस रुपये टाक.
दोनशे तीस. आणि डाळिंब दोनशे ना? दोनशे रुपये किलो. फळं महाग झाली. तर बाजार घेऊन झालाय आणि आता स्टँडवरती चाललोय. तर kankavli बस स्टँडवरती पोहोचलोय आणि इकडेच हा बघा नवनाथ रसवंती गृह, उसाचा रस. बाकीच्यांना पण बोलावूया, उसाचा रस पिऊया.
उसाचा रस आलाय, घ्यावा. चला आता एस टी बघा. ही काय साक्षी, ही आपली आपली शोधू करूया आता. त्या गरमीत मराक झालं रे. एस टी म्हणजे फुल गर्दी असतील आपल्या. या एस टी बघ कशी आहे, अशीच गर्दी आपल्या एस टी असतील. स्टँडवरती गर्दी बघा. आपली एस टी कधी लागतील या काय माहीत. तर फायनली आपली बस लागली आहे kankavli आचरा मार्गे मालवण. गर्दी बघा. चला तिकीट संपली, टाटा. तर इथून आता परत दीड किलोमीटर चालायचंय. कॅटू हाय, ऑरेंज डोळ्याचा. तर मित्रांनो, kankavli बाजार फिरून आता परत आपल्या लोकेशनवरती पोहोचलो आहे. आता इथून परत चालत जायचं आहे पंधरा मिनटं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.